तोंडोली परिसरात दमदार पावसाचा धुमाकूळ, नदी, ओढे, नाले तुडुंब. कडेगाव तालुक्यातील तोंडोली परिसरात मागील पाच दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला असून पावसामुळे शेतातील बांध, विहिरीचे बांधकाम, शेतातील पशुधनाचे शेड यांच्यासह घरावरील छप्पर, कौले, पत्रा, यांत्रिक साहित्य असं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. पावसामुळे यंदाचा खरीप हंगाम समाधानकारक राहील अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत असले तरी पावसामुळे झालेला तोटा सहन करण्याची शक्ती मात्र बळीराजात राहिलेली नाही. मात्र मान्सूनपूर्व पावसाची ही सुरुवात शेतकऱ्यांसाठी सुखद ठरली आहे. तोंडोलीसह परिसरात महावितरणचे पडलेले पोल उभा करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. अजूनही वादी वस्तीवर महावितरणची वीज खंडित आहे. परिसरामध्ये सुमारे दोनशेच्या वर घरांचे पत्रे, कौले, शेड व गोट्यांचे छप्पर उडाली आहेत. शेतातील आंबा, केळी, नारळ, द्राक्ष अशा फळबागांची तर ऊस, आले, रताळी, पालेभाज्या अशा नगदी पिकांचं मोठं नुकसान झालंय. पंचनामा करण्यासाठी तलाठी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची कामं सुरू आहेत. सोहोली, तोंडोली, सासपडे, बेलावडे, उपाळे वांगी, हिंगणगाव बुद्रुक, उपाळे मायणी, शिंदेनगर, चिखली, खेराडे वांगी, ढाणेवाडी या परिसराला मोठा फटका बसलाय. पंचनामा करण्यासाठी कर्मचारी वाढवावेत, संबंधित विभागांना इकडे लक्ष देऊन सहकार्य करावे अशी प्रतिक्रिया जनसामान्यातून व्यक्त होतीये. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर चौफेर खबर, power marathi news. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्च करून सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा.